दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा दिनांक 24 डिसेंबर 2024ला संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे नागपूर जिल्ह्यासाठी ITIच्या प्रशिक्षणार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आणि त्यांच्या कल्पकतेला प्रोत्साहन देण्यासाठी जिल्हा तंत्र प्रदर्शनीचे आयोजन केले गेले आहे. यासाठी संस्थेच्या उपसंचालिका सौ श्वेता कुलकर्णी मॅडम यांनी जिल्ह्यातील ITIंना व प्रशिक्षणार्थ्यांना या प्रसंगी मोठ्या संख्येने सहभागी होण्यासाठी आवाहन केले आहे. ह्या जिल्हा प्रदर्शनीमध्ये कुठली ITI सहभागी होऊ शकते? तर तालुकामधून जे प्रथम आलेले तीन प्रोजेक्ट असतील, जे इंजिनिअरिंग विभाग, नॉन इंजिनिअरिंग विभाग आणि इनोव्हेटिव्ह प्रोजेक्ट असे प्रोजेक्ट यामध्ये सहभागी होऊ शकतील, जे तालुकामध्ये विजेते आहेत असे ITI आणि ते प्रोजेक्ट यामध्ये सहभागी होऊ शकतील. ह्या जिल्हा तंत्र प्रदर्शनीमध्ये नागपूर परिसरातील नववी दहावीचे जे शालेय विद्यार्थी आहेत ते सुद्धा प्रदर्शनीला दुपारी 1 ते 3 या दरम्यान भेट देऊ शकतील, अशी माहितीसुद्धा संस्थेच्या उपसंचालिका सौ श्वेता कुलकर्णी मॅडम यांनी दिली आहे. तर चला मग, दिनांक 24 डिसेंबर 2024ला संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथे आयोजित केले गेलेल्या जिल्हा तंत्र प्रदर्शनीमध्ये ITIच्या प्रशिक्षणार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आणि त्यांचे इनोव्हेटिव्ह आयडिया आणि कला आविष्कार बघण्यासाठी. या जिल्हा तंत्र प्रदर्शनीचे आणखी एक वैशिष्ट्य आहे की या तंत्र प्रदर्शनीमध्ये वेस्टमधून बेस्ट उपक्रमावर आधारितसुद्धा प्रोजेक्ट असतील. धन्यवाद.